असं म्हणतात की आमच्या आई आजीनं सगळं सहन केलं, आजच्या मुलींना हे काही जमत नाही. असं म्हणणं फार सहज आहे, पण त्यांनी काय केलं आणि का केलं हे विचारणं खूप जास्त आवश्यक आहे. त्यांनी बरंच काही सहन केलं, यात शंका नाहीये, पण त्यांनी ते सहन केलं कारण त्यांच्याकडं सहन न करण्याचा पर्यायच उपलब्ध नव्हता. त्यावेळी समाजानं स्त्रीला स्वतंत्र मत, आर्थिक स्वातंत्र्य किंवा घराबाहेरच्या आयुष्याची संधीच दिलेली नव्हती. आई आजींनी त्या काळामध्ये घर सांभाळलं कारण त्यांनी ते त्यांच्या जबाबदारीचं एकमेव व्यासपीठ मानलं. त्यांना शिकण्याचा, स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचा किंवा अन्यायाला विरोध करण्याचा पर्यायच समाजानं दिलेला नव्हता. म्हणूनच त्यांनी सहन करणं हे आयुष्य मानलं. पण आजच्या मुली त्या काळातल्या परिस्थितीमध्ये नाहीयेत. त्यांना शिक्षण आहे, आत्मभान आहे आणि कायद्यानं दिलेले हक्क आहेत. त्यांना जर अन्याय जाणवतो तर त्या बोलतात आणि एखादी गोष्ट चुकीची आहे हे ओळखून आवाज उठवणं हे बिघडलेपणाचं नाहीये, तर ते जागरूकपणाचं लक्षण आहे. आजच्या मुलींना हे जमत नाहीये असं नाहीये. त्या कसंही करून तगून राहण्याऐवजी स्वतःसाठी योग्य मार्ग निवडणं पसंत करतात. त्यांच्या निर्णयाच्या मागं बंड नाहीये, तर समज आहे. आजच्या स्त्रिया या फक्त नातं टिकवण्यासाठी स्वतःला गमवायला तयार नाहीयेत. आणि जर हे कुणाला त्रासदायक वाटत असेल तर प्रश्न त्या मुलींचा नाहीये, तर प्रश्न आहे समाजाच्या चुकीच्या अपेक्षांचा.